नमस्कार, welcome in Landlife Discovery YouTube channel. तर आपल्याला आज ह्या ठिकाणी एक नवीन वनस्पती बघायची, आपल्या चॅनलमध्ये अजूनपर्यंत दाखवली नाही. तर मित्रांनो, जंगलामध्ये जाण्यासाठी खूप आव्हान तयार झालेलं आहे. खूप वाघ सोडलेले आहेत फॉरेस्ट खात्याने. प्रत्येक जंगलामध्ये दोन दोन वाघ सोडलेले आहेत. त्या ठिकाणी बघा, मोर मोर पळा, मोर बघा, मोर पळतात. गेले गेले गेले, वरती गेले. बघा, मोर मोर गेले. बघा वरती बघा, मोर मोर मोर. क्लिअर दिसत नाही आहे ते. बघा, त्या तणतण्यामध्ये थांबलेला आहे तो. तर आपला विषय चालला होता फॉरेस्टमध्ये जाण्यासाठी, जंगलामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी खूप आव्हान तयार झालेलं आहे. तर त्यासाठी आता मित्रांनो खूप मेहनत घ्यावी लागते आपल्याला. तुम्ही जर म्हणाल की मजुरीना माणूस पाठवा किंवा तुम्ही रोजाने एखादा माणूस सोबत घेऊ शकता, परंतु कोण येत नाही मित्रांनो जंगलामध्ये. त्यांना पैसे दिल्याशिवाय कोणी येत नाही फुकट. आणि आपल्याला जर पैसे द्यायचे, रोज द्यायचं म्हटलं तर आपल्या काय चॅनल मॉनिटाईज नाही, आपल्याला याच्यात काय पैसा भेटत नाही. त्यामुळे आपल्याला जसा वेळ भेटेल तसं आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर ह्या ठिकाणी आपण नवीन वनस्पती पाहतो आज, ती तुम्हाला दाखवतो मी या ठिकाणी. तर बघा, ह्या ठिकाणी आहे ती वनस्पती. ही वनस्पती आहे, हिला म्हणतात वासनसडा. आमच्याकडे या वनस्पतीला वासनसडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटद्वारे कळवा. याला संस्कृतमध्ये जलजमनी म्हणतात, वासनवेल मराठीमध्ये म्हणतात. तर याला बकरी खूप खाते आणि हिचं बॉटनिकल नाव आहे कोकोलस हिरसटस आणि ही मेनिस्पर्मेसी या फॅमिलीमध्ये ही वनस्पती येते. तर ह्या वनस्पती अशी वेलाने वाढणारे आहे. तर ही बघा, असा वरती असा वेल गेलेला आहे, भरपूर असा वरती वेल गेलेला आहे. वासन वेल ह्या झाडावरती गेलेला आहे. अतिशय थंड प्रकृतीची आणि पानं खाल्ल्यानंतर चिकट चिकट लागतात अशी, अतिशय थंड, पचायला खूप जड असते. आणि जखमेवर ह्या वनस्पतीचा रस लावला तर ही वनस्पतीचा रस लावल्यानंतर अख्खी जखम लवकर भरून येते, जखमेची आग होत नाही. आणि शुगरवर रामबाण उपाय, शुगरवर दररोज ही 4 पाने खाल्ली तर शुगर कंट्रोल होते. हिला मिनी गुडमार पण म्हटलं जातं. तर ही वनस्पती महिलांचे मासिक प्रदरवर, मासिक विकारामध्ये अतिशय गुणकारी मानलेले आहे. हिचा जर पाला खाल्ला तर मासिक विकारामध्ये आराम मिळतो. म्हणजे जास्त ब्लडिंग होत असेल, मासिक पाळीमध्ये जास्त रक्तस्राव होत असेल तर तो कमी पडतो आणि श्वेतप्रदर, रक्तप्रदर सर्व प्रकारचे प्रदर रोग याने हमखास बरे होतात. तसेच पुरुषांचे वीर्य स्टॅमिना कमी असेल, वीर्य नसेल किंवा वीर्य पातळ असेल तर वीर्य घट्ट होण्यासाठी याचा जर पाला खाल्ला तर वीर्य घट्ट होते आणि स्टॅमिना बरोबर वाढतो. आणि उष्णतेवर अतिशय जबरदस्त काम करते. उष्णता वाढली असेल तर याची पाणी खावी. तोंडामध्ये अल्सर झाला असेल, तोंड आलं असेल, जर उमटलेला असेल, शिर उमटला असेल तर याची पानं चावून फिरवावी तोंडामधून, म्हणजे लवकर जर उमटलेला निघून जातो आणि पोट साफ राहते. पोटामध्ये आपल्या जर उष्णता वाढली, कोठ्यामध्ये उष्णता वाढली तर ही पानं खावीत, कोठा थंड पडतो आणि उमटलेला जर किंवा आलेला शीन लवकर बरा होतो. त्याच्यामध्ये चावून चावून पण त्या ठिकाणी ते चोळायचं असतं होटांना. म्हणजे अशा प्रकारची ही मिनी गुडमार म्हणजे वासनसडा वनस्पती, वासनवेल वनस्पती अनेक प्रकारे फायदेशीर ठरते. तर अशाच प्रकारच्या वेलींच्या, वनस्पतींच्या, जंगलांच्या, जंगली नॅचरल सोर्स, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या माहितीसाठी आणि मस्त मस्त व्हिडिओसाठी चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा आणि मी व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमचे कमेंट कळवा, काय तुमचं म्हणणं आहे, कसा प्रकार तुम्हाला व्हिडिओ हवा आहे, कोणत्या वनस्पतीचा व्हिडिओ तुम्हाला हवा आहे. तर अनेक प्रकारच्या वनस्पतीचा जसं मला शोधून सापडतील तसे तसे मी व्हिडिओ टाकत जाईल आणि नक्की लाईक करा आणि मित्रांना शेअर करा, नक्कीच या वनस्पतीचा फायदा उठवता येईल. चला भेटूया, बघत राहा Landlife Discoveryला पुढे कोणता व्हिडिओ होते तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.